सर्व भारतीय नागरिकास सप्रेम नमस्कार आणि सविनय जय भीम. भारताचे संविधानाचे उद्देशिकामध्ये आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व समानता, उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता देण्याचा, निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत, अशी उद्देशिका म्हण मध्ये आहे. पण सध्या देशामध्ये असे काही घडत नाही आहे. देशविघातक गोष्टी घडत आहेत, दंगे वाढत आहेत. याच्यासाठी माझा प्रयत्न आहे की अशा गोष्टी होऊ नये, याच्यासाठी जनतेला ज्या गोष्टी माहीत नाही त्याच्याबद्दल सांगणे सांगण्याचा प्रयत्न आहे. म्हणून चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण या संविधानाच्या उद्देशिकाला अनुसरून या बावीस प्रतिज्ञा दिली आहे. त्यापैकी ही दहावी प्रतिज्ञा आहे, मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करीन असे सांगितलेले आहे. पण सध्या घडते काय? घडत नाही आहे. केवळ काही लोकांच्या फायद्यासाठी समाज विषमतेमध्ये लोटण्याचा प्रयत्न घडत आहे. आता समता, समता म्हणजे समानता. या भौतिक गोष्टी बघण्यासाठी हा समानता वापरू शकतो, तिथे ही समानता योग्य आहे. पण माणसा माणसात समानता होऊ शकते का? नाही आहे. माणूस हा जन्मताच विषमता मध्ये जन्मलेला असतो. कोणी गरीब असतं, कोणी श्रीमंत असतं, कोणी दुर्बल असतं, कोणी प्रबुद्ध असतात, कोणी शक्तिमान असतात. असे वेगवेगळे माणसे समाजामध्ये आहेत. तर या विषमतेला, असमानतेला आपण योग्य समजून चालणे गरजेचे आहे का? तसेच योग्य समजून चालू लागलो तर समाजामध्ये आनंद आणि समानता नसणार आणि सम सम समता ही समाज ही दुःखी असणार. म्हणून देश घडवण्यासाठी त्याचा उपयोग होत नाही. म्हणून समता स्थापन करणे म्हणजे धार्मिक दृष्टीने समता म्हणजे काय याच्याबद्दल काय सांगितले ते सांगण्याचा प्रयत्न आहे.
समाजात शांतता नांदणार नाही. म्हणून समतेचा अर्थ धार्मिक दृष्टिकोनातून लक्षात घेणे आवश्यक आहे. तर हिंदूंच्या धार्मिक तत्त्वज्ञानामध्ये समानता दिसत नाही, भेदाभेद आहे, हे ते माणसाला माणूस समजत नाही. ब्राह्मणांनी सांगितलेली विषमता हे त्या समाजाचे अधिकृत तत्व होते व त्याला मान्यता पण होती. समाजावर वाढलेले ते केवळ बांडगुळ नव्हते, तर सर्व लोकांवर पसरलेले विषमतेचे जाळे होते. त्यालाच समता असे नाव ठेवले. हिंदू धर्माच्या अनेक जातीमध्ये विषमता आहे. तेली तांबोळी, अनुसूचित जाती इत्यादी लोकांना खालच्या नजरेने बघतात. त्यांचे सकाळी उठून तोंड बघणे पण पसंत करत नाही. अशा पद्धतीने ही समाजव्यवस्था आहे. या समाजातील देशाच्या संविधानामुळे त्यांच्या त्यांच्या कुवतीने, बुद्धिमत्तेच्या कौशल्याने अनेक पदे भूषवित आहेत. ते या मनुवादी कट्टर ब्राह्मणांना पचत नाही. मी सर्वच ब्राह्मणांबद्दल बोलत नाही आहे, बरेचसे ब्राह्मण चांगले आहेत. आत्ताचे समाज तुम्ही पाहू शकता, कोठेच कोणाला त्रास होत नाही. सर्व ठिकाणी हॉटेल्स, सिनेमा हॉल, हॉस्पिटल्समध्ये सर्वांना समान वागणूक मिळते. आधी तर मागासलेल्या लोकांना हात लावणे पण चूक होती, पण आता त्याच माणसाचे संकटकाळी मदत घेण्यास काहीच गैर नाही असे समजतात. त्यांचा ब्लड, रक्त पण चालते. असे असताना प्रबुद्ध माणसांनी अशा पाच हजार वर्षापूर्वीची अंधश्रद्धा पाळणे गरजेचे आहे का? त्या गोष्टीमुळे कोणाची हत्या करणे योग्य आहे का? हे सर्व वैदिक ब्राह्मणाचे तत्वज्ञान आहे. सुज्ञ ज्ञानी हिंदूंनी विचारांनी वागलेले कधीही चांगले असे वाटते. हिंदू खतरे में कसे खतरे में? देश स्वातंत्र्य झाल्यापासून पंतप्रधान हिंदूच आहेत, नाही की इटलीची सोनिया गांधी झाली. दुसरी गोष्ट अशी की माणसाची उत्पत्ती ही प्रजापती नावाच्या ईश्वरापासून झाली, हे तत्वज्ञान सपशेल खोटे आहे. पृथ्वीवर जीवसृष्टी निर्माण होण्यासाठी सत्तर हजार वर्षाचा काळ लागला. या माणसात विशेषतः असे बसून कोणी माणसाला घडविले नाही. या माणसात अनेक बदल होत आलेले आहेत, हे प्रबुद्ध माणसाला सांगायची गरज नाही. याच्याही पुढे बदल होत असतील. या धर्मात एकदा जो व्यक्ती, म्हणजे हिंदू धर्मात त्या वर्गात जन्माला आता आला की त्याला त्याच्यातून सुटका होत नाही. पहिल्या वर्णातील माणूस कधी शेवटच्या वर्णात येऊ शकत नाही आणि शेवटच्या वर्गातील माणूस पहिल्या वर्गात कधीच येऊ शकत नाही. अर्थातच ब्राह्मण कधी शूद्र बनू शकत नाही आणि शूद्र कधी ब्राह्मण बनू शकत नव्हता. असा हा हिंदूचा आदर्श समाजाचा सिद्धांत आहे आणि या तत्वाचा समाजात घाण पसरवली. अशा या विषमतावादी धर्माविरुद्ध भगवान बुद्धांनी पहिले बंड पुकारले आणि या संविधानामुळे हे ब्राह्मणांचे तत्व नाहीसे झाले म्हणून त्रास होतो. हिंदू समाजव्यवस्था ही ईश्वर प्रणित समजली जाते, पण तसे नाही. ही भीती लोकांच्या मनातून जाणे महत्त्वाचे आहे. ब्रिटिशांच्या काळात बरेचसे ब्राह्मण, राजवाडे, महाजन, देशपांडे ख्रिस्ती धर्म स्वीकारलेले आहेत. ते त्यांच्यासाठी चालते, पण गरीब भोळे हिंदूंना चालत नाही. हे त्यांचे अज्ञानपणाचे फायदा ब्राह्मणा ब्राह्मण लोक घेत असतात. देशातील आर एस एस ब्राह्मण यांनी देशात हिटलर, मुसोलिनी निर्माण करायचे मानसिकता आहे. एकोणीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान गोळवलकर, मुंजे हे हिटलरला भेटून आलेले आहेत व मुसोलिनी पण रवींद्रनाथ टागोराला भेटण्याचे निमंत्रण दिले होते, अशी ही इतिहास आहे. बुद्ध म्हणतात, जो धर्म समता शिकवित नाही तो धर्माच्या लायक नाही. जो माणसा माणसात भेद करतो तो धर्म नाही. स्वतःला सुखी करण्यासाठी दुसऱ्याला दुःखी करणे योग्य नाही. जगा जगू द्या, बहुजन हिताय बहुजन सुखाय हे भगवान बुद्धाचे तत्व जगात पसरले तर जगाचे आनंदाचे नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. एकविसावे शतक हे बुद्धांचे आहे. आशिया खंडात, युरोप खंडात जिकडे बघेल तिकडे बुद्धांचे तत्त्वज्ञान पसरत आहे. बुद्धांच्या तत्त्वज्ञानाला चांगले भविष्य आहे. बुद्ध व आंबेडकरांचे तत्त्वज्ञान द्वेष पसरवण्याचा काम करत नाही, सर्वांना बरोबर घ्यायचे काम करते. म्हणून सर्व भारतीय नागरिकांनी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करणे आवश्यक आहे. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.